हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की हे काय आहे, काही मी लगेच थंबनेल बघितला पण तुम्हाला कळेल की ह्या आहेत काळी मिरी. आणि तुम्ही बघू शकता एकदम प्युअर ऑर्गॅनिक आणि आपल्याकडे बनलेली अशी झाडावरून काढून त्याच्यानंतर प्रोसेस केलेली काळी मिरी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साईडला काजू पण आहे, त्या पण दाखवते. बघा, इकडे सुके आहेत, तिकडे ओले आहेत. तर आज मी तुम्हाला ना कशाप्रकारे कोकणामध्ये काळी मिरीचा वापर केला जातो थोडक्यात सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या आरोग्यासाठी किती लाभदायक आहे ते पण तुम्हाला माहितीच असेल की काळी मिरी एक जसं औषधी औष औषधी वनस्पती वगैरे असतात त्या पद्धतीतच एक औषधी वनस्पती आहे, जिच्यातून जी फळं येतात त्याचा वापर केला जातो आणि त्यातूनच काही जे आजार आहेत ते सुद्धा बरे होतात. तर मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे, पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत व्हिडिओज पोहोचेल. तर तुम्हाला माहिती असेल की कशा प्रकारे काळी मिरी काढली जाते, त्यानंतर त्याच्यावरती जी काही प्रोसेस केली जाते कोकणामध्ये ज्या पद्धतीने केली जाते ती पण तुम्हाला माहिती आहे आणि याआधी पण मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि ते एक झाड म्हणण्यापेक्षा एक वेलीचा प्रकार आहे आणि वेलीवरती ह्या काळी मिरी सगळ्या लागतात. आणि पावसामध्ये पण आता हा सीझन ह्या पावसाळ्यामध्ये पण रोपं आणून लावली जातात किंवा जे कटिंग करतात ह्या पा पावसाळ्यामध्ये कटिंग करतात, कारण की खूप उंच झालेली असते त्याच्यामुळे आणि जून झालेली असते. तर जून झालेली जी काळी मिरीची ज्या काड्या असतात म्हणजे ज्या वेली असतात त्या कट केल्या जातात आणि परत जमिनीमध्ये लावल्या जातात आणि जास्तीत जास्त माडांवर वगैरे सोडल्या जातात. जिथे काही उंच जे तुम्हाला दिसेल फणसावर सोडतात, माडावर सोडतात, त्याच्यानंतर भोपळ्यांवरती पण सोडले जातात, पण तुम्हाला जास्ती माडांवरती बघायला मिळेल सोडलेलं आहे. तर अशा पद्धतीने ते सोडले जातात आणि कटिंगसुद्धा या सीझनमध्ये केली जाते आणि मोस्टली ह्या सीझनमध्ये सगळ्याच ऑलमोस्ट झाडांची कटिंग होते. आता आमच्याकडे पण खूप सारी अशी झाडी आहेत, फुलझाडं वगैरे आहेत, ज्यांची कटिंग ह्या सीझनमध्ये केली जाते. पावसाळ्यामध्ये कट करावीच लागतात, जेणेकरून मग पुढची जी वाढ असते ती खु खुंटली जाते, त्याच्यामुळे कट करावी लागतात झाडं. आणि पावसाळा असा एक सीझन आहे की त्याच्यामध्ये कट केल्यानंतर त्यांना एक पालवी येण्याचं पा म्हणजे पुरेपूर पाणी येण्याचं चांगला स्तोत्र आहे, त्याच्यामुळे आपण तेव्हा कट करतो झाडं पावसाळ्यामध्ये. आणि नंतर मग ढिऱ्या वगैरे असतात किंवा ज्या काही आपण कट केलेल्या फांद्या असतात, जास्वंदीच्या असतील किंवा वेगवेगळ्या झाडी जी असतात ती तुम्ही लावू शकता. परत त्याच्या त्याच्यातून फुलं वगैरे पण येतात, तर ती झाडं आपण टाकण्यापेक्षा लावून पण टाकतो. तर अशा पद्धतीने ह्या पावसाळ्यामध्ये झाडंसुद्धा तोडली जातात. तर आता आपल्या मूळ विषयावर आपण येऊया. ही आहे काळी मिरी आणि बघू शकता एकदम घरी तयार केलेली आहे, जशी पद्धत आहे त्या पद्धतीनेच केलेली आहे. आणि ही काळी मिरी आहे ना ती ह्या वर्षीची नाही आहे, गेल्या वर्षीची आहे. तर तुम्ही बघू शकता की अजून पण किती चांगली आहे.
सो थोडी कोवळी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काळी काळी दिसणार नाही, कुठे एखाद दुसरी काळी दिसेल. ह्याच्यात पण असं की तुम्ही जेवढी जून करून काढाल तेवढी चांगली असते. जेवढ्या तुम्ही हिरव्या काढाल तर तेवढा कलर येत नाही, प्रॉपर जून लागतं. आणि जून होणं ते पण तुम्हाला माहिती असेल, काळी मिरी जी हिरव्या स्टेजमधून लाल स्टेजला येते, ते पिकण्याची जी प्रक्रिया असते, लाल लाल होते काळी मिरी, तेव्हा समजायचं की ते पि काळी मिरी एकदम प्रॉपर रेडी तयार आहे काढण्यासाठी आणि सुकण्यासाठी पण. तर तुम्हाला प्रोसेस तर माहिती आहे, तर आता आपण बघणार आहोत. तुम्हाला माहिती असेल की काळी मिरी प्रत्येक ह्याच्यामध्ये औषधी अशी आहे आणि कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तिचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे कोकणामध्ये झाड लावलीसुद्धा जाते काळी मिरी आणि तेवढीच बाहेर विकलीसुद्धा जाते. तर घरी आपण तुम्हाला माहिती असेल आता पापडांचा सीझन आहे, तर पापड काही लोकं उडदाचे पापड घरी घरी घरीच करतात. तर त्याच्यामध्ये ह्या काळी मिरीचा वापर केला जातो, घरच्या घरी काळी मिरी तर पापडांमध्ये सुद्धा केलं जातं. आता तुम्ही ना बाहेरून आत आले कारण की थोडा आवाज येतो आहे, पूजा आहे त्याच्यामुळे जे स्पीकरचा आवाज येतो. तर यूट्यूबच्या गाईडलाईन्स पण खूप साऱ्या असतात, तर त्याच्यामध्ये थोडं आपल्याला पण अलर्ट राहावं लागतं. त्याच्यामुळे मी इकडे आले. आणि हे बघा इकडे आंबे आहेत आपले. सो कलमाचे आंबे मस्तपैकी पिकतात आणि त्या रूममध्ये मी आले. तर पापडांमध्ये सुद्धा वापरले जातात, गावठी पापड केले जातात त्याच्यामध्ये सुद्धा वापरले जातात. दुसरी गोष्ट म्हणजे आता शारीरिक ज्या काय आपलं जीवन आहे त्याच्यामध्ये पण वापरले जातात. म्हणजे कसं तुमचं पोट दुखत असेल, तुम्हाला सर्दी वगैरे झाली असेल, तेव्हा जर तुमचं नाक वगैरे असं गच्च झालं असेल तर तेव्हा पण काळी मिरीची पावडर वगैरे करून मस्तपैकी पाण्यासोबत पण खाल्ली खाल्ली जाते. नाहीतर मग तुमचं नाक खूप असं गच्च झालं असेल सर्दीने तर त्याचा वास घेऊन, म्हणजे जी पावडर असते त्याचा वास घेऊन तो नाकाला ते म्हणजे असं वास घ्यायचा, जेणेकरून जी नाकाची सर्दी ती तेवढी कमी होते. तर अशा पद्धतीने शारीरिकरित्या पण काळी मिरीचा वापर केला जातो. तर मोस्टली जेवणामध्ये पण काळी मिरीचा वापर केला जातो. तुम्ही बघितलं असेल वेगवेगळ्या रेसिपीज असतात त्याच्यामध्ये काळी मिरीचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. आणि आपल्याकडेच नव्हे सगळीकडे काळी मिरी केली जाते. म्हणजे तयार झाडं लावण्यापासून जी तयार होईपर्यंत सगळी केली जाते. तर अशा पद्धतीने ह्या बघा काळी मिरी थोडी काय सांगणार बरोबर सांगण्याचं म्हणजे एकच एवढं आहे की काळी मिरी जी अशी आहे जी औषधांमध्ये मध्ये सुद्धा जेवढी महत्त्वाची आहे तेवढीच आपल्या शरीरासाठी पण महत्त्वाची आहे. आणि तुम्ही बघू शकता ही गेल्या वर्षीची काळी मिरी आहे, जराही तिला काही झालेलं नाही आहे. एवढी गुणकारी आहे, एवढी औषधी आहे की तिला काही भुंगा नाही लागला किंवा काहीच नाही लागला. सो तिची प्रतिकारक्षमता पण खूप आहे, खूप वर्ष टिकवू शकते ही काळी मिरी. तर अशा पद्धतीने काळी मिरीचा वापर केला जातो आणि जेवणामध्ये मसाल्यांमध्ये सुद्धा काळी मिरीचा वापर केला जातो. आता आपल्याकडे का कोकणाच्या साईडला खूप सारे मसाले असे आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे, को मालवणी मसाले आहेत, बरेच प्रकारचे मसाले आहेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा ह्याच्यामध्ये ह्याचा वापर केला जातो. मसाल्यांमध्ये तर मुख्यतः केलाच जातो काळी मिरीचा वापर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तो तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल आणि अधिकाधिक माहीत माहिती तुम्ही करून घेऊ शकता. आणि जरी तुम्ही जेवणामध्ये वापरलात काळी मिरीची पावडर तरीही काही हरकत नाही.
सो व्यवसायाच्या दृष्टिकोनाने पण काळी मिरी तुम्ही करू शकता. एक वर्षामध्ये एक वर्षात पीक येतं चांगलं आणि खूप चांगल्यारीत्या काळी मिरीलासुद्धा भाव आहे आणि तुम्ही मार्केटमध्ये सुद्धा विकायला देऊ शकता. आणि माझ्या इकडे पण काळी मिरी आपण विकतो, सो आपल्याकडे पण काळी मिरी जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं त्याचं फळांचा वापर तसं त्यापेक्षा पण त्याचा जो पानांचा पण वापर केला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्ही हे बघा, ह्या मधली जी काय म्हणू शकता ह्याच्यावरती काळी मिरी लागली जाते आणि हा जो मधला भाग असतो काही जणं टाकून देतात, हा टाकून नाही द्यायचा. हा भाग आहे ना, तुम्ही जर मसाले करत असाल, तुम्ही जर पावडर करून ठेवणार असाल तर हा भाग घ्यायचा. काही लोकं टाकून देतात, तर आम्ही मसाले करतो, यावेळेस पण मसाला केलेला आहे. सो मसाल्यामध्ये हे आपण काळी मिरीचे ज्या मधला जो भाग असतो, थोडक्यात दाखवते तुम्हाला. हां, हे बघा, आता ह्याला काळी मिरी आहे ना, मधली जी काडी आहे ती काही जणं टाकून देतात, तर टाकून नाही द्यायची, तशीच तुम्ही ठेवू शकता. आणि त्याच्यात पण खूप सारे असे फायदे आहेत आणि त्याच्यात पण अर्क आहे काळी मिरीचा, तर तो काळी मिरीचा अर्क मसाल्यामध्ये उतरतो, तुम्ही मसाल्यामध्ये वापरू शकता. तर अशा पद्धतीने ही आहे मस्तपैकी अशी घर घरगुती बनवलेली काळी मिरी आणि मस्त वाससुद्धा सुटलेला आहे. तर तुम्हालासुद्धा मग काळी मिरी लावायची असेल तर नर्सरीमध्ये जाऊन तुम्ही काळी मिरीचं रोप आणून तुम्ही लावू शकता. आणि काळी मिरी ही वेलीचा प्रकार, त्याच्यामुळे तिला मरण असं नाही आहे. तुम्ही जेवढं म्हणजे पाणी ते पावसाळ्यात लावलं तर त्यांना ऑलमोस्ट पाणी त्यांना मिळणारच. तर जसं जसं त्याला छान पाणी मिळेल तसं ती वाढत जाणार वरवरती आणि मग विशिष्ट एका पिरियडमध्ये त्याला चांगली अशी फुलं येतात, त्याच्यानंतर फळं येतात आणि नंतर मग ते पिकली जाते काळी मिरी. त्याच्यानंतर तुम्ही चांगल्यारीत्या सुकवू पण शकता काळी मिरी आणि घरच्या घरी तुम्हालासुद्धा उपयोग उपयोगी पडतील, घरच्या घरी तुम्ही वापरू शकता. तर चला आता आपण इथे थांबणार आहोत आणि आपले व्हिडिओज खूप साधे सिंपल असतात. जे काही माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी माझं म्हणजे ही सगळी धडपड आहे. तर कधी काही चुका होतात, कधी बोलण्यामध्ये वरखाली होतं, कधी अडखळत आहे, पण ठीक आहे, अजून सुरुवात आहे ही. जशी जशी सवय होत जाईल तसे चेंजेस येत जातील. आणि नक्की काही जण कमेंट करतात आवाज वगैरे, तर जे तुम्हाला बोलायचं आहे ना ते प्रॉपर तुम्ही बोला. जे कधी कधी काय होतं, तुम्ही जी कमेंट करता ना त्याच्यावर कळत नाही की तुम्हाला नक्की काय बोलायचं आहे. तर नक्की तुम्ही जी कमेंट कराल ती नीट कमेंट करा, जे जेणेकरून मला कळेल की तुम्हाला काय बोलायचं आहे. आज एकाने म्हणजे काल एक कालच्या व्हिडिओवर एकाने कमेंट केली की आवाज आणि पुढे प्रश्नचिन्ह, म्हणजे ठीक आहे मला कळालं की आवाजाचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, पण नक्की काय आहे ते कसं कळणार. तर नक्की तुम्ही नीट कमेंट करा जेणेकरून मला समजेल आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता इथे थांबणार आहोत, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. पण जाता जाता एक आंब्याची झलक पण दाखवते. सो आंबे पण पिकायला सुरुवात झाली, आम्ही पण आंब्यांचा मस्तपैकी स्वाद घेत आहोत, तुम्ही पण घ्या. आणि चला आता इथे थांबतो, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.